आपच्या खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणामध्ये अपडेट येते आहे. अरविंद केजरीवालांचे माजी पी एस विभव कुमारांना delhi पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. delhi पोलिसांचं पथक अरविंद केजरीवालांच्या निवासस्थानी पोहोचलंय अशी माहिती आता समोर येते. विभव कुमार यांना delhi पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. विभव कुमार हे arvindkejriwal यांचे माजी पी एस आहेत. आप खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणामध्ये ही कारवाई झाल्याचं कळत आहे. दिल्लीतनंही मोठी घडामोड आपण बघतोय. स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणामध्ये आता केजरीवाल यांच्या माजी पी एसना विभव कुमार यांना delhi पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय दिल्लीमधनं. दिल्लीमधनंही मोठी घडामोड समोर येते. arvindkejriwal यांचे माजी पी एस विभव कुमार यांना delhi पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आप खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणामध्ये ही अपडेट समोर येते. delhi पोलीस हे arvindkejriwal यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत, त्याची दृश्य आपण बघतोय. आपच्या खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण झाली होती आणि या मारहाण प्रकरणामध्ये आता विभव कुमार यांना delhi पोलिसांनी ताब्यात घेतले.